श्री स्वामी समर्थ. जय भोलेनाथ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत ज्यामुळे हजारो लोकांचं जीवन बदलू शकतं. कारण आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते केवळ भाकीत नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या रहस्याचा उलगडा करणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या चतुर्थीनंतर तुमच्या कुंडलीवर ग्रहाचा मोठा प्रभाव पडणार आहे. तुमच्या प्रत्येक कर्माचा येथे हिशोब होईल. 25 वर्षानंतर तुमच्या आयुष्यात सुवर्ण काळ येतोय, पण काही धोकेसुद्धा आहेत. गुरुजी सांगतात, जाणतात की कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या डोळ्यात दिसणारी ती निराशा, ती वेदना किती खरी आहे. मनात असलेला तो खोलवरचा प्रश्न, माझ्या नशिबाने माझ्याशी असं का वागावं, याची जाणीव मला आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या संवेदनशील मनावर आणि भावनिक आयुष्यावर आलेला ताण मी समजू शकतो. तुम्हाला वाटले असेल की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी यश तुमच्या हातातून निसटून जातंय. विश्वास ठेवला तर विश्वासघात होतोय. अनेक तुमच्या जवळच्या चांगल्या चांगुलपणाचा, तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा लोक घेत आहे. या सततीच्या भावनिक आघातामुळे आणि अपयशामुळे तुमचा स्वतःवरचा विश्वाससुद्धा पूर्णपणे हरून तुम्ही बसलात. पण घाबरू नका, कारण तुमचे कष्ट, तुमच्या मनातील ती वेदना आता विघ्नहर्ता गणपतीने ऐकली आहे. या महिन्याच्या संकट चतुर्थीनंतर येणाऱ्या विनायक चतुर्थीनंतर ग्रहाची स्थिती तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल बनली आहे. हा फक्त एक ज्योतिषीय योग नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या अंधाराचा शेवट करणारा एक नवसंजीवनी ठरणार आहे. आज मी जे काही सांगणार आहे ते तुमच्या प्रत्येक संकटावरचा उतारा असून तुमच्या आयुष्यात एक नवी सुवर्ण पहाट घेऊन येणार आहे. कर्क राशीच्या माझ्या प्रिय जातकांनो, मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून तुम्ही ज्या भावनिक आणि मानसिक संकटामधून जात आहात, त्यामागे तुमच्या राशीच्या स्वामीवर असलेला ग्रहदोष हे एक प्रमुख कारण आहे. तुमच्या राशीचा स्वामी जो चंद्र आहे, जो मन, भावना, शांतता आणि मातेचा कारक मानला जातोय. पण जेव्हा चंद्र पापग्रह राहू आणि केतूच्या प्रभावाखाली येतो, तेव्हा तुमच्या मनात सतत एक प्रकारचा भावनिक गोंधळ, भीती, अस्वस्थता निर्माण होते. याला ज्योतिषशास्त्रात ग्रहण योग किंवा चंद्र राहूचा प्रभाव असेही म्हणतात, ज्यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक शुभ कार्यात अडथळे येत होते. या चंद्र राहूच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात अनेक विपरीत गोष्टी घडल्यात. तुमच्या अतिसंवेदनशील आणि प्रेमळ स्वभावाच्या लोकांनी त्याचाच गैरफायदा घेतलाय आणि तुम्ही खूप मेहनत केली, पण तुम्हाला त्या मेहनतीचं फळ मिळालं नाही. कारण तुमच्या ध्येयाच्या जवळ पोहोचताच काहीतरी तुमच्या भावनिक आघात आणि अडथळा निर्माण होत होता. अनेकदा तुम्ही अत्यंत भावनिक होऊन घाईघाईत चुकीचे निर्णयसुद्धा घेतले, ज्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान झालंय, नात्यामध्ये दुरावा आलाय. जणू काही मानसिकता आणि आर्थिक अस्थिरता आणि कौटुंबिक कलह या चक्रव्यूहात तुम्ही जणू काय अडकला आहात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच तुम्हाला सापडत नाहीये. या सगळ्यांचा थेट परिणाम तुमच्या शरीर, मन आणि सामाजिक स्तरावर झालाय. सततच्या भावनिक ताणामुळे तुमचं आरोग्य बिघडलंय. शांत झोप लागणं तुम्हाला कठीण झालंय. आत्मविश्वास तर पूर्णपणे डगमळीत झालाय. कौटुंबिक स्तरावर तुम्हाला हवी असलेली भावनिक साथ मिळत नाहीये, ज्यामुळे घरात सतत गैरसमज वादळ तयार होत राहिले. तुमच्या आतला तो प्रेमळ, काळजी घेणारा कर्क राशीचा आत्मा कुठेतरी हरवून गेलाय आणि म्हणूनच तुम्हाला वाटत होतं की नशिबाने तुमच्याशी असं का वागावं. पण आता लक्षात ठेवा, ग्रहदोष आता संपत आलाय आणि तब्बल 25 वर्षानंतर तुमचा दुःखाचा काळ लवकरच संपेल, कारण सुवर्णपर्व सुरू होतंय. तुमच्या राशीवर विनायक चतुर्थीनंतरचा महायोग जुळून आलाय. कर्क राशीच्या प्रिय जातकांनो, तुमच्या जीवनातील या कठीण आणि अंधकाराचा अध्याय आता पूर्णपणे समाप्त होतोय. तुमच्या सगळ्या भावनिक वेदना असो, संघर्षाचा अंत करण्यासाठी स्वतः विघ्नहर्ता गणपती बाप्पा मार्ग मोकळा करत आहेत. ज्योतिषीय पंचांगानुसार या महिन्याची संकट चतुर्थी, विनायक चतुर्थी ग्रहस्थितीत या एक अत्यंत शुभ आणि तुमच्या भाग्याला कलाटणी देणारा बदल होतोय. गणेशजीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात एक नवा आणि सोन्याचा अध्याय सुरू होतोय आणि हा काळ केवळ योगायोग नाही, तर तुमच्या भाग्योदयाची निश्चित वेळ आहे. या एका विशिष्ट दिवशी तुमच्या कुंडलीत एक अत्यंत शक्तिशाली आणि शुभ ग्रहयोग त्रिकोण तयार होतोय. तो तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळ्यावर मात करण्याची क्षमता ठेवेल. प्रथम शुभतेचा आणि भाग्याचा कारक गुरु, जो बृहस्पती आहे, तुमच्या लाभ आणि धन स्थानाशी मजबूत संबंध जोडत आहे, ज्यामुळे तुमचे आर्थिक धैर्य आणि उत्पन्नाचे स्रोत वाढतील. दुसरे म्हणजे न्यायप्रिय शनिदेव तुमचा कर्म आणि लाभाच्या स्थानाला पाहतोय, ज्यामुळे तुमच्या मेहनतीला मोठे आणि कायमस्वरूपी फळ मिळण्याची वेळ आहे. आणि तिसरे म्हणजे प्रेम आणि धनाचे कारक शुक्र तुम्हाला अचानक धनलाभ आणि प्रेम संबंधात गोडवा देऊन भावनिक समाधान देतील. या शुभ ग्रहाच्या त्रिकोणामुळे तुमच्यावर केल्या गेलेल्या अनेक वर्षापासून चंद्र राहूचा ग्रहण प्रभाव पूर्णपणे संपुष्टात येईल आणि हा असा दुर्लभ योग आहे जो कर्क राशीसाठी राजयोग सिद्ध करणारा ठरू शकतो. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गात आलेली सर्व अडथळे आता दूर होतील. आतापर्यंत ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या सहज शक्य होतील, कारण या चतुर्थीपासून सुरू होणारे हे पर्व तुमच्यासाठी केवळ अनुकूल नाही, तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भाग्योदयाची क्रांती घेऊन येणार आहेत. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील केवळ छोटे सुधारणा नाही तर 12 मोठे आणि सकारात्मक बदल दिसतील, जे तुमच्या संपूर्ण जीवन प्रवासात आत्मविश्वास आणि सुखाची दिशा घेऊन येणारे आहेत. पहिले 4 बदल तर तुमच्या करिअर आणि आर्थिक जीवनात स्थिरता आणतील, ज्यामुळे तुमचा ताण कमी होईल. तुमच्या करिअरमध्ये एक नवी सुरुवात होईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक नवीन मोठ्या संधी मिळतील व तुमच्या नेतृत्वाखालील कामाचे कौतुकही केलं जाईल, ज्यामुळे लवकरच तुमची प्रगती, प्रमोशन होईल. महत्त्वाचे म्हणजे गुरुच्या कृपेमुळे तुमच्या आर्थिक स्थिती सुधारेल आणि अनपेक्षितरित्या तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. या संकट चतुर्थीनंतर थांबलेली आर्थिक कामेसुद्धा मार्गी लागतील आणि तुम्ही कर्जातून सुटका मिळेल तुमची. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या आर्थिक, भावनिक विचारामध्ये स्पष्टता येणारी आहे, ज्यामुळे कोणताही निर्णय घेताना तुमचा गोंधळ मात्र उडणार नाही आणि तुम्ही योग्य व अचूक निर्णयसुद्धा घ्याल. तसेच कोणत्याही संकटाचा धैर्याने सामना करण्याची एक नवी ऊर्जा तुमच्या संचारेल. त्यानंतर पुढील 4 बदल म्हणजे तुमच्या कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात भावनिक सौख्य आणि शांतता परत आणणारे आहेत. तुमच्या घरात आतापर्यंत सुरू असलेले वाद, गैरसमज पूर्णपणे मिटतील. घरात शांतता, प्रेम वाढेल. नात्यात दुरावा कमी होऊन कुटुंबातील सदस्यासोबतचे संबंध सुधारतील. त्यासोबत तुमच्या घराला पुन्हा एकदा आनंद व प्रेमाचे वातावरण मिळेल. तुमच्या प्रेमसंबंधामध्ये लव्ह लाईफबद्दल बोलायचं झाल्यास वैवाहिक जीवनात आनंद येणार आहे. तुमच्या जोडीदारासोबतचे संबंध अधिक मजबूत होणारे आहेत आणि एकमेकावरील विश्वाससुद्धा वाढेल. या बदलामुळे तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढणार आहे, ज्यामुळे तुम्ही स्वतः ठाम विश्वास ठेवून प्रत्येक कामात यशस्वी होण्याचा ध्यास घ्याल आणि मनातील नकारात्मक विचार दूर कराल. सोबतच समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. तुमच्या कामाची, तुमच्या संवेदनशील स्वभावाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला एक नवीन प्रतिष्ठित ओळखसुद्धा मिळेल. आणि शेवटचे 4 बदल, टोटल 12 बदल होणार आहेत तुमच्या आयुष्यात. शेवटचे 4 बदल हे तुमच्या आरोग्य आणि भावी प्रकल्पांना यश देणारे आहे, ज्यामुळे जीवनातील संपूर्ण समाधान प्राप्त होईल. तुमची जी कामे बराच काळ थांबलेली होती ती आता पूर्ण होतील. कोर्ट कचेरीची कामे मार्गी लागतील तर ती तुमच्या बाजूने लागतील. तुमच्या मुलांना ज्या त्यांच्या शिक्षणात आणि करिअरमध्ये मोठं यश देखील मिळेल, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद, अभिमान वाटेल. आणि सततीच्या भावनिक आणि मानसिक तणावामुळे बिघडलेलं तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्ये आता सुधारणा होईल. जुन्या व्याधी दूर होऊन तुम्ही उत्साही, आनंदी राहाल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या कामात शांती, समाधान मिळेल. तुम्ही अध्यात्माकडे आकर्षित व्हाल, ज्यामुळे तुम्हाला आत्मिक समाधान आणि जीवनातील अंतिम सत्य गवसल्यासारखं भास होईल.
कर्क राशीच्या भावनिक आणि प्रेमळ मित्रांनो, तुम्हाला हे मान्य करावं लागेल की तुमच्या चांगुलपणामुळे, संवेदनशील स्वभावामुळे आणि यशामुळे तुमच्यावर जे जळणारे लोक आहेत, जे नातेवाईक आहेत, ते तुमच्या आसपासच आहेत. हे शत्रू किंवा विरोधक तुमच्या पाठीमागे तुमच्या कामात अडथळे आणत होते आणि तुमच्या भावनिक शांततेला भंग करत होते. या सगळ्या जळणाऱ्या लोकांमुळे तुम्हाला अनेकदा मोठे नुकसानही सोसावे लागले. पण या घडणाऱ्या शुभयोगात ग्रहाची थेट शक्ती तुमच्या बाजूने उभी आहे. शनिदेवाची अनुकूल दृष्टी आणि गुरुचा आशीर्वाद यामुळे आता हे शत्रू किंवा ईर्ष्या करणारे तुमचे नातेवाईक, आजूबाजूचे लोक तुमच्यासमोर टिकू शकणार नाहीत. तुमच्या प्रगतीची गती इतकी प्रचंड असेल की तुमच्या शत्रूंना तुमच्याकडे पाहण्यासाठी सुद्धा वेळ मिळणार नाही. जे लोक तुम्हाला त्रास देत होते त्यांची शक्ती आपोआप कमी होईल आणि ते त्यांच्या जाळ्यात अडकतील आणि तुमच्या मार्गातून कायमचे दूर होतील. आणि आता तुमच्याबद्दल वाईट बोलणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुमचं यश हे बोलकं उत्तर देईल. तुमच्या मनात आता कोणाबद्दलही द्वेष न ठेवता फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा मित्रांनो, कारण तुमचा विजय आता निश्चित आहे. तर अशा प्रकारे कर्क राशीच्या प्रिय जातकांनो, या महिन्यातली जी संकट चतुर्थी आहे, चतुर्थीपासून सुरू होणारे जे ग्रहयोग आहेत तुमच्या बाजूने पूर्णपणे वळू लागणारे आहेत. तर या शुभ परिणामाची गती वाढवण्यासाठी आणि तुमच्या कुंडलीतील राहिलेले दोष समूळ नष्ट करण्यासाठी काही सोपे पण अत्यंत प्रभावी प्राचीन उपाय करणे आवश्यक आहे. हे उपाय केवळ अंधश्रद्धा नसून प्राचीन ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्रावर आधारित आहेत. या उपायाने तुमच्या मनाला धैर्य मिळेल, भावनिक संतुलन साधले जाईल आणि तुमच्या आयुष्यात तेजस्वी बदल होऊ लागतील. हे उपाय तुमच्या राशीचा स्वामी आणि स्वामी जो चंद्र आहे आणि अडथळे दूर करणारे गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी आहेत. या बदलांना गती देण्यासाठी पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे दररोज शिव उपासना करणे. तुमच्या राशीचा स्वामी असलेल्या चंद्राचे अधिष्ठाता दैवत भगवान शिव आहेत आणि यामुळे दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शुद्ध मनाने ओम नमः शिवायचा जप करा आणि त्यासोबतच शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्राचा 101 वेळा पठण करा. हे पठण तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे दूर करेल, मानसिक ताण कमी करेल आणि तुमच्या मनाला शांती आणि प्रचंड बळ देतील. विशेष सूचना म्हणजे शक्य असल्यास दर सोमवारी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. दूध हे चंद्राशी संबंधित असल्याने या अभिषेकाने तुम्हाला तुमच्या मनाला प्रचंड शांती मिळेल आणि तुमच्यावर नेहमी भोलेनाथचा आशीर्वाद राहील. तर दुसरा प्रभावी उपाय हा गणेशजीच्या कृपेसाठी आणि तिसरा जो उपाय आहे हा चंद्रदोष कमी करण्यासाठी आहे. या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि ही पूजा दिवसा मध्यान्ह काळात करणे अधिक शुभ मानले जाईल. गणपतीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी आणि पूजेसाठी शुद्ध पाण्याने भरलेला कलश ठेवावा.
त्यासोबतच हात जोडून गणपतीला सांगावे की हे विघ्नहर्ता गणेशा, माझ्या कुंडलीतील चंद्र राहूचा नकारात्मक प्रभाव दूर होऊन मला मनशांती, कार्यक्षमता आणि अडथळे मात करण्याची शक्ती प्राप्त होईल यासाठी मी ही पूजा करत आहे, असा संकल्प करून गणपतीची पूजा करा. त्यासोबतच गणपतीला मोदकाचा शक्य असल्यास 21 मोदक किंवा गुळाचा नैवेद्य दाखवावा. गुळ हा मंगळ ग्रहाचा कारक असून तो ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढवण्यास मदत करतो, ज्यामुळे कर्क राशीची निर्णय क्षमता सुद्धा वाढते. तसेच चंद्रदोष कमी करण्यासाठी दर सोमवारी किंवा पौर्णिमेला तांदूळ व दूध, चंद्राशी संबंधित पदार्थ गरीब मुलांना किंवा गरजू व्यक्तींना दान करावेत. हा उपाय तुमच्या मनाला, भावनिक आयुष्याला बळ देईल, ज्यामुळे आयुष्यात सुख, शांती, समृद्धीचे दरवाजे उघडतील. लक्षात ठेवा, हे केवळ कृती नाही तर करुणा आणि दानाचे रूप आहे, ज्यामुळे तुमचं भाग्य उजळून निघेल. तर अशा प्रकारे प्रिय कर्क राशीच्या बंधू आणि भगिनींनो, तुम्ही आतापर्यंत ज्या भावनिक अंधाऱ्या डोंगरातून वाट शोधत होतात तो खडतर प्रवास आता संपणार आहे. तुमच्या संघर्षाचे दिवस सरले आहेत. विनायक चतुर्थीच्या आशीर्वादाने आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या अत्यंत शुभ ग्रहस्थितीमुळे आता त्या डोंगराच्या टोकाला एक तेजोमय प्रकाश आणि प्रखरतेने दिसू लागेल. हा केवळ एक नवे पर्व नाही तर तुमच्या नशिबाचा, तुमच्या भावनिक सुखाचा पुन्हा एकदा उगमस्थान होणार आहे. आता तुमच्या जीवनातील सुख, शांती आणि आर्थिक धैर्याला एक असा काळ सुरू होईल ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता. आता वेळ आहे उठून उभं राहण्याची, हातात हात घालून पुढे जाण्याची. तर अशा प्रकारे भावनिक आणि संवेदनशील कर्क राशीच्या मित्रांसाठी हे एक संजीवनी, जीवन संजीवनी ठरू शकते. ज्यांना अजूनही आशेच्या किरणाची गरज आहे त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा संदेश इतर कर्क राशींना तुम्ही शेअर करा. आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयोगी पडणारी असेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावानं श्री स्वामी समर्थ, जय भोले शंकर असं मनापासून लिहा. त्याला स्वामीचा आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहील. आणि हो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.